लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या भागामध्ये आता बिचारी कला आपल्या रूममध्ये असते खरी, पण तिच्या डोक्यातून विचार जाता जात नसतो तो म्हणजे सरोजचा. सरोजने केलेले आरोप, सरोजने तिच्यावरती लावलेले लांछन, हे सगळं आठवतं आणि तिला सरोजचे शब्द कानामध्ये घुमतात. तू सगळ्यांना गुंडाळून टाकलं असशील, तू आबांना गुंडाळून टाकलं असशील, रजनीला गुंडाळलं असशील, पण मला गुंडाळणं अजिबात सोपं नाहीये. विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीयेस तू. दरवेळेला दरवेळेला हे सगळं करतेस आणि माझ्या मुलाला फशी पाडण्याचा प्रयत्न करतेस. हाच विचार करत असलेली कला ॲक्च्युली कबडचं दार लावण्यासाठी गेलेली असते, पण तिच्या विचारामध्ये इतकी गुंग असते की कबडचं दार न लावता तशीच ती परत येते आणि हे सगळं अद्वैत पाहत असतो. आता हे काय हिचं नवीन नाटक. त्यानंतर आता कला दार न लावता तशीच झोपायला येते. त्यावरती अद्वैत म्हणतो, आजपासून तुझं नवीन नाव. आता मात्र कला भांडण्याच्या मूडमध्ये नसते. कला म्हणते, काय आज तुला माझं बारसं करावंसं का वाटलं? नाही नाही, पण का वाटलं हे तुला मी विचारणारच नाहीये, कारण घर तुझं आहे, बेडरूम तुझं आहे, तू नक्कीच काहीही नाव देऊ शकतोस. पण आज माझं बारसं करण्याची इच्छा तुला का झाली हे तर मला सांग. यावरती अद्वैत म्हणतो, नाटकं नाटकं करतेस तू, म्हणून तुझं आजपासून नवीन नाव नाटकी. यावरती कला म्हणते, बरं बाबा, नाटकी तर नाटकी, पण का हे नाव ठेवलंस हे सांगण्याची कृपा तरी करशील का? यावरती आता मात्र अद्वैत बोलतो, अगं तू आत्ता तर दार लावण्यासाठी गेलीस ना, दार लावण्यासाठी गेलीस आणि आता तिकडून दार न लावता परत आलीस, नक्की चाललंय तरी काय तुझं? यावरती कला म्हणते, हो हो बाबा, खरंच तू काहीही बोलू शकतोस, कारण कसं आहे ना, काही झालं तरी घरातल्या लोकांना काय वाटतं की आमचा बिचारा गरीब अद्वैत या कोणत्या खलनायिकेच्या तावडीत सापडलाय काही कळत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, गरीब आणि मी मी काही गरीब वगैरे नाहीये, मला काहीतरी तावडीत बिवडीत सापडायची गरज नाहीये. यावरती कला म्हणते, नशीब या एका गोष्टीवरती तरी आपलं एकमत आहे की तू गरीब नाहीयेस. बरं, पण या एका गोष्टीवरती एकमत असलं ना तरी सुद्धा काही लोकांना असं वाटतं की तू कसा गरीब हिरो आहेस, तू एकदम कसा शांत हिरो आहेस आणि मी मी एकदम कशी खलनायिका आहे. या सगळ्यामध्ये अद्वैत गरीब बिचारा नायक आणि त्याला ही खलनायिका त्रास देते असं बऱ्याचशा लोकांना वाटतं. अद्वैत म्हणतो, कोणाला काय वाटतं याचं मला काहीच फरक पडत नाहीये, खरं सांगायचं तर मी नायक आहे एवढं मात्र मला माहिती आहे. कला म्हणते, हो ना, तू नायकच आहेस आणि मीच खलनायिका आहे. इतकी साधी सोपी सरळ मी वागते ह्या घरामध्ये, कुणाला काय हवं नको ते पाहते, शांतपणे राहते, तरी सुद्धा तरी सुद्धा मला तुम्ही शांत राहू देतच नाहीयेत. दरवेळेला माझ्यावरती बोलायचं, दरवेळेला मला गृहीत धरायचं, मी काहीही बोललं तरी मला उलट बोलायचं, माझ्या चांगल्या हेतूचा वाईट अर्थ काढायचा, हे आणि हेच सगळं इथे होतं. असं म्हणत कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. कला म्हणते, ठीक आहे, तुला मला जे बोलायचंय ना ते तू बोलू शकतोस, मी तुला काहीही बोलायला बांधील नाहीये.
असं म्हणत कला आता अद्वैतला काहीही उत्तर न देता तिकडून झोपण्यासाठी निघते. अद्वैत विचार करतो, झालंय काय, म्हणजे भांडतो तर मी एरवी पण हिच्याशी, पण ही असं कधी वागत नाही. अद्वैतला जरा कलाचं वागणं सस्पिशियस वाटतं. कला ज्या वेळेला झोपायला जाते अद्वैत तिचा हात धरून तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण दुसऱ्या क्षणाला कला त्याच्या हातातून आपला हात झटकून घेते आणि झोपायला जाते. अद्वैतला खूपच अस्वस्थ वाटतं. नाही नाही म्हणजे ही भांडली तर ठीक आहे, पण ही न भांडता एकटक माझ्याकडे अशी का बोलते, हिचं काहीतरी बिनसलंय, काय बिनसलंय, काय बिनसलंय, असा आता अद्वैत विचार करायला लागतो. तोपर्यंत इकडे सोहमला काजूने रिजेक्ट केल्यापासून सोहमची चिडचिड वाढत असते. सतत सोहमला आता मात्र काजलची आठवण येत असते, पण ते बोलू शकत नसतो, म्हणून ज्या कुणाचा मित्राचा फोन कॉल होईल त्याच्यावरती राग काढत आता मात्र सोहम अद्वाताद्वा बोलत असतो, काय चाललंय तुझं, मला बोलायचं नाहीये, तुम्ही फोन करू नका, हे आणि ते. हे सगळं रजनी पाहते की सोहमचं काहीतरी बिनसलंय, म्हणजे सोहम असा कधी चिडचिडा वागत नाही, नक्कीच काहीतरी झालंय की ज्याच्यामुळे सोहम हा असा वागायला लागलेला आहे. पण काय घडलंय काहीच कळत नसतं. रजनी आता सोहमकडे पाहते. सोहम रागारागात तिकडून निघत असताना रजनी म्हणते, सोहम ऐक ना बाळा. यावरती सोहम तिच्यावरती पण चिडतो. रजनी म्हणते, बाळा काही बिनसलंय का? सोहम म्हणतो, काय बिनसलं आहे, काही बिनसलेलं नाहीये आणि तू माझ्याशी आता बोलू नकोस, माझा अजिबात तोंड नाहीये, असं म्हणत तो रजनीवरती पण आगपाखड करायला लागतो. रजनीला कळतं की काहीतरी आपल्या मुलाचं बिनसलंय. मग रजनीवरती चिडून आता सोहम खोलीत जातो आणि त्याला रिअलाइज होतं की आईवरती चिडून आपण खूप मोठी चूक केली. इकडे तोपर्यंत अद्वैत विचार करत असतो, म्हणजे काय घडलं असेल हिच्या बाबतीत, ही अशी का अस्वस्थ झालेली आहे? भांड भांड भांडली तर वेगळी गोष्ट आहे, मला काही बोलली तर वेगळी गोष्ट आहे, पण ही अशी गप्प बसलेली अजिबात चांगली नाहीये. आणि मग अद्वैत दार लावतो. दार लावून अद्वैत बेडवरती येतो आणि विचार करतो, मी सकाळी कॉन्फरन्स कॉल केला होता, म्हणजे ज्या वेळेला श्रेया बनून ही माझ्याशी बोलली तेव्हा पण ही बोलली की हिची मनस्थिती बरोबर नाहीये, हिची मनस्थिती बरोबर नाही आणि त्यामुळे डिझाईन उशिरा मिळतील. म्हणजे शंभर टक्के मला आता खात्री झाली की ही डिझायनर तीच आहे. आत्ता पण हिची मनस्थिती बरोबर नाहीये, घरामध्ये काहीतरी घडलंय, परफेक्ट मेळ जोडलेला आहे, म्हणजे हीच डिझायनर आहे आणि हीच फोनवरती बोलली की माझी मनस्थिती बरोबर नाही आहे. अद्वैतला पुरावा सापडतो की कलाच डिझायनर आहे. आता फक्त हे प्रूव्ह करणं बाकी असतं. इकडे रजनी आपल्या रूममध्ये बसलेली असते. सोहमला रिअलाईज झालेलं असतं की आईवरती ओरडून आपण खूप मोठी चूक केली, म्हणून तो येतो आणि आई खरंच मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी तुझ्यावरती चिडण्याची चूक करायला नको होती. रजनी म्हणते, बाळा ते सगळं जाऊ दे, तू चिडलास, तुझा राग व्यक्त केलास, तू मोकळा झालास, हे खरं एक प्रकारे बरंच झालं, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, तू इकडे ये बरं, काय होतंय तुला? होतं असं कधीतरी आपल्याला मन अस्वस्थ होतं, कोणाशी बोलू नाही वाटतं, चिडचिड करावंसं वाटतं, पण काय झालंय काय, तुझ्या कोणत्या मित्रांसोबत तुझं काही भांडण झालंय का, नक्की काय घडलंय तू मला सांगू शकशील का? यावरती सोहम म्हणतो, काही नाही आई, मला कुणाशी बोलावंसंच वाटत नाही, कुठे जावंसंच वाटत नाही. यावरती रजनीला वाटतं की फ्रेंड सर्कलमध्ये त्याचं कोणासोबत भांडण झालंय, म्हणून रजनी विषय बदलून बदलून त्याला विचारत असते, काय झालं, कोण तो मित्र जगन तुझा, तो गौतम, ती जान्हवी, या कोणासोबत तुझं काही झालंय का? सोहम म्हणतो, नाही ग आई, तू नको इतकी चिंता करू, माझं कुणाशीही भांडण नाही झालेलं आहे, पण मला कोणाशी बोलावंसं पण वाटत नाही, मला कोणाला काही शेअर करावंसं वाटत नाही. यावरती रजनी म्हणते, नक्की काय घडलंय बाळा, तुझ्या बाबतीत हे असं का घडतंय, मला असं वाटतंय तू प्रेमात नाही ना पडलास. असं म्हणत रजनीने आपल्या मुलाची मनस्थिती अचूक ओळखलेली असते. आता मात्र सोहम म्हणतो, आई चल, तुझं आपलं काहीतरीच, दरवेळेला तू काहीतरीच बोलत असतेस आणि प्रेमात का पडेन मी, तुझं नेहमी असतं, मी जरा अस्वस्थ झालो की प्रेमात पडलास का, हे केलंस का, असं म्हणत सोहम ताडकन उठतो. रजनी लगेच जाणते की माझं पोरगं प्रेमात पडले खरं, पण कुणाच्या प्रेमात पडले, काय पडले हे मात्र रजनीला काहीच माहीत नसतं. आणि सोहम उठतो आणि तिकडून निघून जातो आणि विचार करतो, काय आईला कसं कळलं मी प्रेमात पडलोय, आणि खरंच मी काजलच्या इतका प्रेमात पडलोय का की बाहेरच्यांना पण जाणवावं किंवा आईला पण जाणवावं न सांगता. सोहम विचारच करत बसतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत विचार करतो, ही गेली कुठे खरे, इतक्या लवकर खाली गेली सुद्धा, आणि आज मी सानिकाला डिझाईन द्यायला सांगितल्या होत्या, काल तर रात्री ही मला डिझाईन काढताना दिसलीच नाही, म्हणजे हिने डिझाईन नाही का पूर्ण केल्या, आणि मला सानिकाचा मेल पण नाही आलेला आहे की डिझाईन कंप्लीट झाल्यात, म्हणजे म्हणजे शंभर टक्के हीच डिझायनर आहे, हिने अजूनही डिझाईन पाठवल्या नसतील म्हणून सानिकाने मला डिझाईन पाठवल्या नाहीत, असा विचार करत आता अद्वैत सानिकाला कॉल करतो. कॉल केल्यावरती तो सानिकाला म्हणतो, सानिका आज मला डिझाईन का नाही अजून तरी आल्या, असं म्हटल्यावरती सानिका म्हणते, सर ऑलरेडी डिझाईन आपल्याकडे आलेले आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, डिझाईन आल्यात, मग डिझाईन माझ्यापर्यंत का नाही पोहोचल्या? यावरती सानिका म्हणते, सर अहो म्हणजे श्रेयाने तुम्ही म्हटल्याप्रमाणे कालच डिझाईन दिल्यात, पण ना त्या डिझाईन सिलेक्ट करायच्या आहेत, काही रिजेक्ट करायच्या आहेत, तर मी म्हटलं की स्वतःच मी पाहते, काही सिलेक्ट करते, काही रिजेक्ट करते आणि त्यानंतर तुम्हाला देते. यावरती अद्वैत म्हणतो, तू एक काम कर, सगळ्या डिझाईनचं मला मेल कर बरं, सगळ्या डिझाईनचं मेल कर, त्यानंतर मी पाहतो की काय योग्य आणि काय अयोग्य. यावरती सानिका म्हणते, नको सर, हे काम तुम्ही कशाला करताय, मी एक काम करते, मी त्यातल्या डिझाईन सॉर्ट आउट करते आणि ताबडतोब तुम्हाला पाठवते. असं म्हणत सानिका आता कलाचं बिंग फुटू नये म्हणून कलाने डिझाईन पाठवलेल्या नाहीत हे गुपित लपवून ठेवते आणि डिझाईन तर आल्यात पण सॉर्टिंगला वेळ लागेल असं बहाणा देऊन अद्वैतला थांबवून धरते. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तू सॉर्टिंग कर आणि लवकरात लवकर माझ्यापर्यंत डिझाईन पोहोचतील याची व्यवस्था कर. सानिका म्हणते, सर तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर डिझाईन पोहोचवेन. अद्वैत विचार करतो, कसं शक्य आहे हे, म्हणजे सानिका तर म्हणते की कालच डिझाईन पोहोचल्या, मग कालच जर डिझाईन पोचल्यात तर खरेनी तर काल काहीच नाही केलं, तिची मानसिक अवस्था बरोबर नव्हती, मग कसं काय ही डिझाईन, ही नक्की डिझायनर खरेच आहे ना की हा माझ्या मनाचा भ्रम आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, हे सत्य काय आहे मला शोधून काढायला पाहिजे, असा अद्वैत विचार करतो. आणि त्यानंतर मग मात्र अद्वैत कलाचं सत्य शोधण्याचा विचार करत असताना अंजू येते आणि सगळेजण ब्रेकफास्टसाठी खाली जमलेत. आबांनी तुम्हाला पण बोलवले अद्वैत सर, लवकरात लवकर ब्रेकफास्टसाठी तुम्ही खाली या, असं म्हणत अद्वैतला ती खाली बोलवते आणि अद्वैत ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली यायला निघतो. पण आज अंजू का आपल्याला बोलवायला आली? ह्या खरेचं काय बिनसलंय? म्हणजे ही आपल्याशी काही नीट वागेल का, काही नीट सांगेल का? नेहमी ब्रेकफास्टला ही बोलवते, आज अंजूला पाठवला, हिचं खरंच काहीतरी बिनसलंय, खाली जाऊन बघतो हिचं काय चाललंय ते, असं म्हणत रागारागात अद्वैत खाली येतो. खाली आल्यावरती सगळेजण ऑलरेडी ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. मग आता इकडे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती तो आपल्या नेहमीच्या जागेवरती बसतो. नेहमीच्या जागेवरती बसल्यावरती कला म्हणते, अंजू अद्वैत सरांचा ब्रेकफास्ट आण बरं, त्यांना जे हवे तो ब्रेकफास्ट दे. आता मात्र अद्वैतला शंकाच यायला लागते, काय हिचं बिनसलंय काय? दरवेळेला ही ही सगळ्यांना जो ब्रेकफास्ट देते, थालीपीठ, उपमा किंवा पोहे, तोच ब्रेकफास्ट मला देते, त्यामुळे ओट्स आणि नूडल्स खायची माझी सवय पूर्णपणे गेलेली आहे. मग आत्ता आत्ता ही का अंजूला सांगते नाश्ता द्यायला? हिचं काय चाललंय? ही मला का नाही नाश्ता देत आहे? तोपर्यंत अंजू म्हणते, अद्वैत सर काय देऊ तुम्हाला? यावरती आता मात्र अद्वैत चिडतो, तू का मला नाश्ता देणार आहेस, ही का नाही? म्हणजे बाकी सगळ्या घरच्यांना ही नाश्ता देतीये ना, मग मला नाश्ता द्यायला हिला काय प्रॉब्लेम आहे? यावरती अंजू म्हणते, सर तोच नाश्ता आहे, मी देते. कला म्हणते, हे बघ नाश्ता केलाय मीच, सेम नाश्ता आहे, सगळ्यांना सेम नाश्ता मिळणार आहे, फक्त अंजूने वाढला काय मी वाढला काय, काय फरक पडतोय, तू नाश्ता करून घे बरं, अंजू तू वाढ. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं चाललंय तरी काय? म्हणजे मी मगापासून बघतोय घरच्यांना सगळ्यांना ब्रेकफास्ट तू देतेस, मग मला वाढायला काय झालं? यावरती कला म्हणते, तू का लहान मुलासारखा भांडत आहेस? यात भांडण्यासारखं काहीच नाही आहे. अरे नाश्ता मीच केलेला आहे, मी अंजूला फक्त द्यायला सांगते. अद्वैत म्हणतो, तोच माझा प्रॉब्लेम आहे, नाश्ता तू का देत नाहीस ते मला सांग. यावरती आता मात्र कला म्हणते, हे बघ तू उगाच लहान मुलासारखा वागू नकोस, लहान मुलासारखा वागून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तुला ऑफिसला जायला उशीर होतोय, अंजू नाश्ता वाढ बरं, असं म्हणत ती अंजूला सांगते. त्यावरती अद्वैत म्हणतो, एक मिनिट, मी अंजूला आधी बोलवले, तू नाही अंजूला सांगू शकत काय करायचं आणि काय नाही, मी सांगणार अंजूला. अंजू हा उचल नाश्ता, मला नको आहे नाश्ता. यावरती कला म्हणते, असं काय करतोयस, तुला ऑफिसला जायचं आहे ना, पटकन ब्रेकफास्ट करून घे. यावरती अद्वैत म्हणतो, अंजू उचल नाश्ता, पण मला भूक पण लागलेली आहे. अंजूने नाश्ता उचलल्यावरती अद्वैत म्हणतो, मला खूप भूक लागले, काल रात्रीपासून मला भूक लागले, आत्ता पण मला खायचं आहे. मग कला म्हणते, अरे मग तेच तर सांगते ना, अंजू दे नाश्ता. अद्वैत म्हणतो नाही, मला भूक तर लागले, मला का नाश्ता पण पाहिजे, पण मला जर खरेने वाढलं ना तरच मी नाश्ता करणार, मला अंजूच्या हातून अजिबात नाश्ता नको आहे, म्हणजे मला जर कलेने म्हणजे जर खरेने दिलं तरच मी खाणार. असं म्हणत आता अद्वैतने सगळ्यांच्या समोर कुणाचीही तमा न बाळगता मात्र आता इकडे सरोजच्या नाकावर टिचून फक्त खाईन तर कलाच्या हातानेच असं सांगितलेलं असतं. अंजू उचल ब्रेकफास्ट, मला खरेने वाढलं तरच मी खाईन आणि तरच मी ऑफिसला जाईन. यावरती आता मात्र चिडलेली सरोज म्हणते काय? यावरती अद्वैत म्हणतो म्हणजे माझ्याच हाताने खाईन मी, पण मला खरेनेच वाढलं पाहिजे, ज्याप्रमाणे सगळ्यांना वाढले ना तसं मला पण वाढ. अद्वैत हट्टालाच पेटलेला असतो. तोपर्यंत इकडे दिनकर आणि संगीता हे दोघं जण हिशोब करत असतात. घराचा पुढचा हप्ता कसा द्यायचा, पुढचं प्लॅनिंग काय करायचं यावरती दोघं जण बोलत असतात. खर्चाचा काही ताळमेळच जमत नसतो, कसला खर्च कशाला लागत नसतो. त्यावरती संगीता म्हणते काय होतंय का, काही ताळमेळ लागतोय का? म्हणजे आपण बऱ्याचशा दिवस पाहतोय काहीच गोष्टींचा ताळमेळ लागत नाहीये. यावरती दिनकर म्हणतो नाही ग नाही संगे, म्हणजे मला नाही वाटत की या महिन्यात सुद्धा आपण काही हप्ता भरू शकू. बघ तरी किती खर्चाचा डोंगर आहे आणि त्याच्यातून आपण पैसे बाजूला करून अजिबात काहीच साठवणूक करत नाहीये, करू शकत नाही आहोत किंवा अजिबात त्याचा हप्ता पण देऊ शकत नाही आहोत. यावरती संगीता म्हणते माझ्याकडे थोडेसे दागिने आहेत, थोडं खिडूकमिडूक आहे, ते पण सगळं मी काढलंय, तरी पण हप्ता नाही का होणार? यावरती मग मात्र दिनकर म्हणतो नाही ग संगे, खरंच काही होत नाही, आपल्यावरती किती मोठं संकट आलंय काहीच कल्पना आहे का तुला? संगीता म्हणते हे संकट माझ्यामुळेच आलंय, मी जर का त्यावेळेला खोटेपणाने अट्टाहास केला नसता, तुमचं सगळ्यांचं म्हणणं ऐकलं असतं तर कदाचित माझ्यावरती ही वेळ आली नसती, पण आज मी खूप चुकीचं वागले, या सगळ्यामध्ये खरं तर माझीच चूक आहे. यावरती दिनकर म्हणतो आता तुझी चूक का माझी चूक हे सगळं विचार करण्याची ही वेळ नाहीये, आत्ता वेळ आहे ते म्हणजे आपल्याला या सगळ्यामधून मार्ग काढण्याची. यावरती आता इकडे संगीता म्हणते आपली काजल, आपली काजल सुद्धा कामाला जाते ना, तिचा पण आता महिन्याचा पगार मिळणार असेल ना, तर मला असं वाटतंय आपण ते पैसे घेऊया का? यावरती चिडलेला आता दिनकर म्हणतो नाही, तू वेडासारखं काहीतरी बडबड नको, तिचे पैसे आपण कसे घ्यायचे, पोरीचे पैसे आपण नाही घ्यायचे. यावरती संगीता म्हणते असं काय करताय, आडीनडीसाठीच तर पोरगी काम करते ना, आणि कसं आहे ना आपली काजल आता खूप समजूतदार झाली, कलासारखी गुणी झाली, कलाच्या पावलावरती पाऊल ठेवून ती आता बघा कशी वागत आहे, पण अजून उठली का नाही ती? असं म्हटल्यावरती दिनकर म्हणतो जा बरं, ती अजून का उठली नाही बघून ये. असं म्हणत आता इकडे संगीता काजलला पाहायला आत येते. इकडे आता सरोज विचार करत असते चाललंय काय ह्या दोघांचं. यावरती आता मात्र इकडे कला म्हणते हे बघ आजपासून ब्रेकफास्टच नाही तर आजपासून जेवण सुद्धा तुला अंजूच वाढणार, आजपासून तुझी सगळी कामं अंजूच करणार. अद्वैत म्हणतो हे चालणार नाहीये, मी नाश्ता करीन तर तू वाढलास तरच नाश्ता करीन, नाहीतर मी नाश्ता करणार नाही. आता सरोजला खूप राग येतो, अद्वैत काय चाललंय हे लहान मुलासारखं तुझं, असं म्हणत आता मात्र इकडे अद्वैतवरती सरोज चिडते. यावरती अद्वैत म्हणतो सॉरी आई, हा लहानपणा तुला वाटत असेल पण मला मात्र खरे निवाडला तरच मी खाणार. आता कला विचार करते हीच संधी आहे सरोज मॅडमना चार शब्द सुनवायला. रजनी म्हणते अद्वैत एक काम कर, मी तुला वाढते, मी वाढल्याने काही फरक पडणार आहे का? यावरती अद्वैत म्हणतो काकी अगं कुणाच्याच वाढण्याने काही फरक पडणार नाही, पण जर माझा हट्ट असेल की खरेने मला वाढावं तर हिने वाढलं तर काय फरक पडणार आहे हिला तरी, असं म्हणत अद्वैत आपल्या मतावरती ठाम असतो. इकडे आता नैना विचार करते काय चाललंय काय या या कलाला पण भाव खाण्यापासून फुरसतच मिळत नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे आबाच मध्यस्थी करणार असतात. तोपर्यंत इकडे कला सरोजकडे येते आणि सरोज मॅडम बघताय ना काय चाललंय ते, म्हणजे मी अद्वैतपासून बरोबर लांब राहण्याचा प्रयत्न करते आहे, तुम्हाला वाटायला नको की मी त्याला माझ्या जवळ करण्याचा प्रयत्न करते, मी त्याला लांब करण्याचा प्रयत्न करते आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा तुमचाच मुलगा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करतोय, कळतंय का तुम्हाला? असं म्हणत मात्र आता इकडे सरोजला बरोबर टोमणा मारत कलाने अचूक डाव साधलेला असतो. सरोज पाहते की ही मुलगी वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीये आणि त्यावरती सरोज म्हणते अद्वैत गुपचूप खायला घे आणि गुपचूप खाऊन ऑफिसला जा, आता मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये, बास झाला हा बालिशपणा, असं म्हणत सरोज चिडते. तोपर्यंत इकडे आता संगीता काजलला उठवायला येते, बाळा उठ, अगं तुला ऑफिसला नाही का जायचंय, असं म्हणत ती काजलला उठवायला लागते. त्यावरती तिला कळतं काजलला ताप आलाय. काजल म्हणते आई अगं आपल्याला उठायचंय, आज कामाला जायचंय ना. यावरती संगीता म्हणते तुझी तब्येत तापाने फणफणले, तू आता जाऊ शकत नाहीस कामाला. त्यावरती मग मात्र आता इकडे काजल म्हणते नाही नाही आज आपल्याला जायलाच पाहिजे आणि काजल उठते. तोपर्यंत आबा म्हणतात आज ना मी अद्वैतच्या बाजूने आहे, म्हणजे कला तू का नाही त्याला वाढत आहेस आणि मी पाहतोय तू जाणून बुजून हे सगळं करतेस, जाणून बुजून हे का करतेस याचं उत्तर दे बरं. म्हणजे घ तू नाश्ता केलायस, घरच्या सगळ्यांना नाश्ता तू वाढते आहेस, तर त्याला पण वाढणं तुझं काम आहे, ते काही नाही, त्याला तुला वाढायलाच पाहिजे, असं म्हणत आबाने आता अद्वैतची बाजू घेत कलाला अद्वैतला वाढायला सांगितलेलं असतं आणि अद्वैतचा आनंद गगनात मावेनासा होतो. येस असं म्हणत आता मात्र अद्वैत खुश होतो. मग कलाचा नाईलाज होतो. कला आता अद्वैतला ब्रेकफास्ट वाढ आणि कसं तुला हे केलं किंवा कसा मी जिंकलो अशा आविर्भावात तो आता कलेकडे पाहायला लागतो. आणि तोपर्यंत अद्वैत म्हणतो आबा thank you, दरवेळेलाही असंच करते. आबा म्हणतात आज तुझी बाजू मला बरोबर वाटली म्हणून मी तुला बोललो, गपचूप नाश्ता कर बरं. आणि इकडे आता सरोज विचार करते ही मुलगी वाटते तितकी साधी नाहीये, म्हणजे मला वाटत होतं की ही काहीतरी साधी असेल पण मला मात देण्यासाठी हिने हे सगळं नाटक केलं.
कलाने केलेलं नाटक सरोजच्या जिव्हारी लागतं आणि कलाने सरोजला अशी अद्दल घडवलेली असते. तोपर्यंत इकडे संगीता फोन करून काजल आजारी पडले असं कलाला सांगते आणि कलाला तिचं आता कॅफेमधला खाडा होणार हे पण सांगते. तोपर्यंत कला पैशासाठी आता सानिकाला फोन करते, सानिका मला पैसे मिळू शकतील का डिझाईनचे? सानिका म्हणते अकाउंटंट रजेवरती आहे, चार दिवसानंतर पैसे मिळतील असं अद्वैत सरांनी सगळ्यांना सांगितलंय. पण मॅडम तुम्ही डिझाईन, कला म्हणते तू काळजी करू नकोस, मी वेळेत तुला डिझाईन देईन. तोपर्यंत अद्वैत येऊन मागे उभा राहतो आणि कला सानिकासोबत बोलते हे पाहून रंगे हात पकडतो. काय चाललंय तुझं असं म्हणत कलाला पकडतो.